उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याला रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. विशेषतः शिर्डी, कोपरगाव, राहाता आणि श्रीरामपूर शहरामध्ये झालेल्या मुसळधार पावसानं नागरिकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली. शिर्डी शहरातील कालिकानगर भागात साचलेल्या पाण्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी घुसलं. या भागामध्ये ड्रेनेज लाईन अरुंद असल्यानं पावसाचे पाणी वाहून न गेल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झाले. घरातील फर्निचर, धान्य, किराणा माल याचंही मोठं नुकसान झालं असून अनेक कुटुंबांना रात्रभर जागरण करावं लागलं. आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, रोजंदारीवर काम करून पोट भरतो. या पावसामुळे आमचे धान्य, किराणा सगळं वाहून गेलं. सरकारने आम्हाला तातडीनं मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कालिकानगर भागातील पीडित नागरिकांनी केली आहे.
पाऊस चालू झाला रात्री 10 वाजेपासून सारखं पाऊस चालू आहे, तर आत्तापर्यंत पाऊस चालू आहे. ते घरात गुडघे इतकाला पाणी झालं आमच्या. आणि आमचं आता नवीन फर्निचर 2-3 लाखात फर्निचर बनवलेलं आहे, ते पूर्ण पाण्यातच. आणि ड्रेनेजचं पहिले लाईन काढायला पाहिजे पाणी तिकडं साईडला, तर ते पाणी सगळं इथंच आहे, पाणी नाही जाऊ राहिलं ना. मोठमोठे ड्रेनेज असते तर गेलं असतं. ते सगळे ड्रेनेज तुंबले, आम्ही ते खोकीवर केले रात्री ड्रेनेजचे ना, तर अजून पाणी वर यायला लागलं मग त्याच्यामुळं परत झाकून ठेवली. मग पाणी जायला जागा नाही ना इथं. आता तळं झालं तसं काही तळ्यावरचं स्वरूप आलं फार घराला असं.
काय नाव तुमचं आहे, तुम्ही कुठल्या भागातील रहिवासी आहेत आणि कधीपासून हे पाणी घुसायला सुरुवात झाली घरामध्ये?
माझं नाव अर्चना भारत धामणे. मी कालिका नगरमध्ये पहिली गल्ली इथं राहते. माझ्या घरात 2 वाजेपासून पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे.
किती वेळ हा पाऊस सुरू?
सकाळपर्यंत चालू होता, 5-6 वाजेपर्यंत. पण पाणी सगळीकडचं पाणी आमच्याच गल्लीत येतंय, बाजार तळावरचं आणि दुसऱ्या साईडनी पण येऊन आणि आमच्याच गल्लीत पाणी जास्त थांबल्यामुळे आमच्या घरांनी जास्त पाणी भरलंय.
नेमकं हा पाऊस झाला, हे पाऊस झाल्यामुळे पाणी साचले, पाणी बाहेर जायला मार्ग नाहीये का? या नाल्या
नाही, सध्या तर काहीच नाहीये. आता प्रशासन पण आलेले, आता ते बघताय काय करता काय नाही म्हणून. इथून पाणी निघायला जागाच नाही आमच्या गल्लीतून. चंबर पण काढू शकत नाही, कारण ते म्हणतात चंबर फुल झालेले.
काही नगरपालिकेकडे तुम्ही नगर परिषदेकडे काही मागणी केली का? काही नुकसान तुमचं झालंय का? काय
नुकसान आता पूर्ण फर्निचर पाण्यात आहे. आम्ही आत्ता फर्निचर केलेलं, आता तुम्ही पण बघू शकता सगळं पाण्यामध्ये आहे, नुकसान झालेलं आहे. आता नगरपालिकेवाले आले, ते बघता, आल्यानंतर बघू आता अजून काय म्हणतात ते असं.
काही नुकसान भरपाई मिळावी म्हणून मागणी का तुमची?
अहो आहे ना सर, मग माझं पूर्ण फर्निचर पाण्यात आहे, त्यांच्याकडून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे मला शासनाकडून.
काय नाव आहे तुमचं, कुठल्या परिसरात तुम्ही राहता, काय काम तुम्ही करता? पाऊस झाला, पावसाने पाणी घुसलं, अक्षरशः जनजीवन विस्कळीत झालं, काय सांगा?
माझं नाव गोविंद केशव पिंपळकर आहे. मी हार्डवेअरच्या दुकानात काम करतो आणि आम्ही कालिकानगर गल्ली नंबर 1मध्ये राहतो. आमच्या गल्लीमध्ये भरपूर पाणी तुंबलेलं आहे आणि रोड उंच असल्यामुळं पाणी जात नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये आणि बाकीच्यांच्या घरामध्ये पण पाणी भरपूर तुंबलेलं आहे.
काय सांगाल नगर परिषदेच्या वतीने काही?
तर नगरपालिकेने थोडीफार आम्हाला काही मदत करावी आणि रोड हे पाणी पण काढून टाकावं, कुठून तरी काहीतरी मार्ग काढावा आणि परत असं कुठं पाणी नुकसान होऊ नये बस.
कधी किती वेळ पाऊस सुरू होता?
पाऊस तरी पण संध्याकाळी 6 वाजता चालू झाला आणि आता पण बारीक बारीक थोडा चालूच आहे.
6 वाजता चालू झाला होता.
रात्रभर पाऊस चालू होता.
नाव छाया पिंपळकर आहे. आमच्या घरात, मी कालिकानगर मध्ये राहते. आमच्या घरात रात्री 2 वाजता पाणी शिरलेलं आहे आणि खूप पाणी शिरलं. आम्ही रात्रीपासून पाणी काढत आहोत. आम्ही कोणीच झोपलेलो नाही आहे. आम्ही हातमजुरी करणारो आहो. आम्हाला सकाळी उठून कामाला जायचे राहते आणि आमच्या घरात पाणी शिरल्यामुळे असं आमचं नुकसान झालेलं आहे खूप. आमच्या किचनमध्ये पूर्ण तर पाणी शिरून गहू धान्य काय ते असन ते सगळं ओले झालेलं आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, नगरपालिकेवाल्यांनी हे पाणी लवकरात लवकर काढावं आणि आमची एवढी मदत करावी. परत असं होऊ नये आणि आमच्यासारखेच परत इतरांच्या घरात पण पाणी शिरलेलं आहे, असं परत होऊ नये, एवढंच माझं म्हणणं आहे.
पावसामुळे शिर्डी शहरातील नवरात्र उत्सवाचे मंडपही कोसळले असून शहरात अनेक ठिकाणी झाडंही कोसळली आहेत. शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेचे कर्मचारी नागरिकांच्या घरामधील पाणी बाहेर काढण्याचं काम करीत आहेत. पावसामुळे काही रस्ते बंद पडले असून कालिकानगरसह काही भागात वाहतुकीला अडथळे निर्माण झालेत. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन आणि आपत्कालीन पथकं तैनात करण्यात आली आहेत. दरम्यान नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी साईबाबा संस्थाननं मदतीचा हात पुढे केला असून प्रशासनातर्फे साई आश्रम क्रमांक 2 येथे तात्पुरती निवास व्यवस्था तसेच संस्थान प्रसादालयामध्ये भोजनाची व्यवस्था करण्यात आल्याचं प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.